नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मक्काच्या शेतामध्ये बसलो आहे आणि आज भरपूर शेतकऱ्यांचे मला प्रश्न होते की दादा, कणसात कणीस आलेलं आहे मक्काच्या, पाहू शकता तुम्ही. हे बघा कणसात कणीस, हे डबल कणीस, कणसात कणीस आणि हे वरचं कणीस. तर मग त्यांचे प्रश्न होते मला की दादा, मक्काच्या कणसात कणीस हे उत्पन्नात घट होईल का? तुम्हाला लाईव्ह दावतोय मित्रांनो, उत्पन्नात घट होईल की नाही नाही होणार हे तुम्हाला आता समजलं असेल. शंभर टक्के उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. आता काही लोक म्हणतील हे तू लटकवलं आहे हाताने, तर तुम्हाला लाईव्ह दावतो. हे बघा, हे बघा, हे आता तोडतोय मी कणूस, बघा तुटला आता. आणि हे बघा दाणे पूर्ण पूर भरलेलं आहे मित्रांनो. आणि हे वरचं कणीस.